नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपलं चला इंग्लिश शिकूया या मराठी यूट्यूब चॅनलवरती आज आपण बघणार आहोत डेली सेंटेन्स चला तर सुरू करू याचा भाग तुमच्या सवयी चांगल्या नाहीत युअर हॅबिट्स इज नॉट अ गुड युअर हॅबिट्स इज नॉट अ गुड तुम्हाला तुमच्या सवयी बदलायला हव्या यू शूड चेंज युअर हॅबिट्स यू शूड चेंज युअर हॅबिट्स मला तयार होऊ द्या लेट मी गेट रेडी लेट मी गेट रेडी बसनात जा गो टू हेल गो टू हेल खूप जास्त प्रेम करू नका डोंट लव टू मच डोंट लव टू मच सोहम भाग्यशाली आहे सोहम इज व्हेरी लक्की सोहम इज व्हेरी लक्की मला एक संधी द्या गीव मी वन चान्स गिव्ह मी वन चान्स हा माझा शेवटचा निर्णय आहे इट इज माय फायनल डिसिजन इट इज माय फायनल डिसिजन चला सोबत जाऊया लेट्स गो टुगेदर लेट्स गो टुगेदर थांबा जरा मला विचार करू द्या स्टॉप लेट मी थिंकिंग स्टॉप लेट मी थिंकिंग मला सांगा कुठे जायचं टेल मी वेअर टू गो टेल मी वेर टू गो माझ्याशी बोलू नका डोंट टॉक विथ मी डोंट टॉक विथ मी मला भूक लागली आहे जेवायला द्या आय एम हंग्री गिव मी फूड आय एम हंग्री गिव मी फूड तुम्ही कुठे बाहेर जात आहे का आर यू गोईंग आऊट सम वेअर आर यू गोईंग आउट समवेअर तू दिवसभर मोबाईल बघत असतो यू आर वॉचिंग मोबाईल होल डे यू आर वॉचिंग मोबाईल होल डे मला खूप वाईट वाटत आहे आय एम फिलिंग सो सॅड आय एम फिलिंग सो सॅड तुझे कपडे व्यवस्थित ठेव कीप युअर ऑर क्लोदेस प्रॉपरली कीप युअर क्लोदेस प्रॉपरली जेवताना बडबड करू नये कीप युअर माउथ क्लोजेड वाईल इटिंग कीप युअर माउथ क्लोजेड वाईल्ड इटिंग माझी झोप खराब करू नकोस डोंट डिस्टर्ब माय स्लीप डोंट डिस्टर्ब माय स्लीप मला अभ्यासात मन लागत नाही आय डोंट फील लाईक स्टडिंग आय डोंट फील लाईक स्टडिंग आकाशात ढग पसरले आहे द स्काय इज ओवर कास्ट द स्काय इज ओवर कास्ट तुम्ही काहीतरी बोला यू स्पीक समथिंग यू स्पीक समथिंग तुम्ही माझा वेळ खराब करत आहात यू आर वेस्टिंग माय टाईम यू आर वेस्टिंग माय टाईम तू शुद्धीवर आहेस का आर यू इन युअर सेन्सेस आर यू इन युअर सेन्सेस आपला मोबाईल वाजत आहे युअर फोन इज रिंगिंग युअर फोन इज रिंगिंग तुम्हाला खूप आयुष्य मिळो मे यू लिव्ह लाँग मे यू लिव्ह लाँग तुम्हाला काय झालं व्हॉट्स हॅपन टू यू व्हॉट्स हॅपन टू यू मला एकट्याला एक राहू द्या आय वॉन्ट टू लिव्ह अलोन ॲट द मोमेंट आय वॉन्ट टू लिव्ह अलोन ॲट द मोमेंट चला जागे व्हा वेकफ वेकफ तिला माफी मागा अफोलाइज टू हर अफोलाइज टू हर कुणालाही शिवी देऊ नका डोंट ॲबविज एनी वन डोंट अफ युच एनी वन एकदा तरी या कमॅट लिस्ट वन कमॅट लिस्ट वन तुमच्यासोबत घरीच राहा स्टे विथ अस इन होम स्टे विथ अस इन होम आपण नेहमी एकमेकांसोबत राहू वी विल लिव्ह अल्वेज इच ऑदर वी विल लिव्ह अल्वेज इच ऑदर संपर्कात राहा कीप इन टच किप इन टच सत्य हे नेहमी कडू असतं द ट्रूथ इट अल्वेज बिटर द ट्रूथ इज अल्वेज बिटर मी रस्त्यात आहे येत आहे म्हणजेच आय एम ऑन द वे आय एम ऑन द वे तो खूप शांत आहे ही इज व्हेरी इनोसेंट ही इज व्हेरी इनोसेंट तसं आता तुम्ही काय करता बाय द वे वॉट आर ऑर डुईंग राईट नाव बाय द वे वॉट आर ऑर राईट नाव हे hey, आपल्याला महाग पडल इट विल कॉस्ट टू एक्सपेन्सिव्ह इट विल कॉस्ट टू एक्सपेन्सिव्ह मी समजू शकतो आय कॅन अंडरस्टँड आय कॅन अंडरस्टँड माझं डोकं दुखत आहे आय हॅव अ हॅडॲक आय हॅव अ हॅडॅक कृपया मला समजून घ्या प्लीज अंडरस्टँड मी प्लीज अंडरस्टँड मी मला शांतपणे जगू द्या लेट मिल यू पीसफुली लेट मी लिव पीसफुली मला हे आवडलं नाही आय डिडंट लाईक इट आय डिडंट लाईक इट तर मित्रांनो इथे आपला आजचा भाग संपला आहे व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणारे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल